बौद्ध धर्माच्या अभ्यासकांसाठी राज्यात पंचवीस पर्यटन स्थळे निवडण्यात आली आहेत. त्या अनुषंगाने बुद्धिस्ट सर्किट पर्यटन मार्ग तयार करण्यात येणार असून यामध्ये रायगड जिल्ह्याच्या तळा तालुक्यातील कुडा लेणी आणि महाड तालुक्यातील गांधारपाले या लेण्यांचा समावेश केला जाणार आहे. त्यामुळे त्यांच्या विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. या विकासात कुडा आणि गांधारपाले अशा दोन्ही ठिकाणी पर्यटनासंदर्भातील पायाभूत सुविधा निर्माण करण्याबरोबरच बौद्ध धर्माचा प्रचार होण्यासाठी आराखडा तयार केला जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत कुडा लेणीची पाहणी केली. ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये कुडा आणि गांधारपाले लेण्यांचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे मांडण्यात आला होता. त्यावेळीही आदिती तटकरे यांनी अधिकाऱ्यांसोबत लेण्यांची पाहणी करत विकास कामांचा आराखडा मांडण्याच्या सूचना केल्या होत्या. राज्यातील पंचवीस बौद्ध धर्मियांच्या स्थळांचा बुद्धिस्ट सर्किट अंतर्गत समावेश करण्यात आला असून यासाठी प्रत्येकी दहा कोटी निधी मिळणार आहे. यामध्ये बौद्ध धर्मियांच्या इतिहास अभ्यासाला प्रोत्साहन देणे, देश विदेशातील पर्यटकांना या स्थळांच्या अभ्यासासाठी आमंत्रित करणे आणि या स्थळांचा जास्तीत जास्त पर्यटनासाठी प्रचार करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत.